तंत्रज्ञानाच्या झपाट्याने होत असलेल्या प्रगतीमुळे इंटरनेट आणि डिजिटल माध्यमांचा वापर दैनंदिन जीवनात मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मात्र या प्रगतीमुळे सायबर गुन्ह्यांचे प्रमाणही चिंताजनक पातळीवर वाढले असून नागरिकांना मोठ्या आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी राज्य सरकारने कठोर पावले उचलावीत, अशी मागणी दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी विधानसभेत केली आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये राज्यभरात आठ हजार नऊशे सत्तेचाळीस सायबर गुन्ह्यांची नोंद झाली आहे. पुण्यात सर्वाधिक सहा हजार सातशे सात कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे, तर मुंबईत सर्वाधिक चार हजार आठशे एकोणपन्नास तक्रारी दाखल झाल्या आहेत. बनावट पोलीस किंवा ए टी एस अधिकारी बनून नागरिकांना फोन करून हेरगिरीच्या आरोपाखाली खंडणी मागण्याचे तसेच ए आयचा वापर करून नागरिकांना घाबरवण्याचे प्रकार वाढले आहेत. यामुळे महिला, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना विशेष धोका निर्माण झाला आहे. अनेक प्रकरणांमध्ये आर्थिक नुकसान, मानसिक त्रास आणि आत्महत्येपर्यंतची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. सायबर गुन्ह्यांमध्ये डेटा चोरी, हॅकिंग, आर्थिक फसवणूक, cyber stalking, fake emails, social मीडियाद्वारे फसवणूक, चाइल्ड पोर्नोग्राफी, मॉर्फिंग, डेफेमेशन आदी प्रकरणांचा समावेश आहे. ही समस्या केवळ तांत्रिक नसून सामाजिक आणि आर्थिक आव्हान देणारी ठरत आहे. राज्यात सायबर गुन्ह्यांची उकल केवळ पंचवीस टक्के असून प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याला सायबर गुन्ह्यांविषयी प्रशिक्षण देणे अत्यावश्यक बनले आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयात सायबर सेल, सायबर पोलीस स्टेशनची स्थापना करावी, अशी मागणी आमदार राहुल कुल यांनी केली आहे. प्रत्येक छोट्या मोठ्या सायबर गुन्ह्यांचा तपास सायबर पोलिसांनीच करावा आणि सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर सक्तीने कारवाई करावी, असेही त्यांनी म्हटले आहे.
अध्यक्ष महोदय, तंत्रज्ञानाचा झपाट्याने होत असणाऱ्या प्रगतीमुळे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंटरनेट आणि डिजिटल माध्यमांचा वापर वाढलेला आहे. परंतु या प्रगतीमुळे सायबर गुन्ह्यांचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. यामध्ये इंटरनेट किंवा डिजिटल साधनांचा वापर करून केले जाणारे गैरकृत्य म्हणजेच डेटा चोरी, हॅकिंग, आर्थिक फसवणूक, cyber stalking, fake email, social मीडियाद्वारे फसवणूक, मॉर्फिंग, डिफमेशन असे अनेक प्रकारचे गुन्ह्यांचा समावेश आहे. दोन हजार चोवीसमध्ये राज्यभरामध्ये जवळपास आठ हजार नऊशे सत्तेचाळीस सायबर गुन्ह्यांची नोंद झाली आहे. गुन्ह्यामध्ये जवळपास सहा हजार सातशे सात कोटी रुपयाचे आर्थिक नुकसान झाले, तर मुंबईमध्ये चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. नागरिकांना बनावट पोलीस, ए टी एस अधिकारी म्हणून फोन करून हेरगिरीच्या आरोपाखाली खंडणी मागण्याचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. यात ए आयचा वापर करून नागरिकांना घाबरवले जाते आणि यामध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान, मानसिक त्रास होतो आणि यामधून विशेषतः महिलांच्यावर व लहान मुलांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झालेला आहे. यामध्ये फक्त एका राज्याचा नव्हे तर संपूर्ण देशाच्या सुरक्षेला आणि अर्थव्यवस्थेला गंभीर आव्हान दिले जात आहे. यासाठी सरकारी उपाययोजना लागू करून आपण माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार I T act दोन हजार लागू केला असला तरी त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही आणि त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये सायबर गुन्ह्यांची उकलीचे प्रमाण हे वीस टक्क्यापेक्षा कमी आहे आणि ही सुद्धा एक गंभीर बाग आहे बाब आहे. प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याला सायबर गुन्ह्याविषयी प्रशिक्षण दिले जाणे आवश्यक आहे. तसेच जिल्ह्याच्या मुख्यालयी सायबर सेल, सायबर पोलीस स्टेशनची स्थापना करणे आवश्यक असून त्याबाबत मागणी मी काही दिवसापासून करत आहे. प्रत्येक छोट्या मोठ्या सायबर गुन्ह्याचा तपास हा सायबर पोलिसांनी करणे आवश्यक आहे. आणि सोशल त्याचबरोबर अजून एक गंभीर मुद्दा, सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करून बदनामी करणं हा अतिशय नियमित प्रकार झालेला आहे आणि त्याला रोखण्यासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे सायबर गुन्हेगारी ही केवळ तांत्रिक नव्हे तर सामाजिक व आर्थिक आव्हान पुढच्या काळामध्ये आपल्याला असणार आहे आणि याबाबत शासनानं सायबर ॲक्टमध्ये तातडीनं सुधारणा करून याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना संरक्षण देण्याची मागणी मी या या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून आपल्यामार्फत शासनाकडे करत आहे. धन्यवाद.